कवठेमहांकाळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष संजय पाटील यांच्यावर गुन्हा दाखल. जाखापूर तालुका कवठेमहांकाळ या गावात तक्रारदार भीमराव ज्ञानू साठे यांच्या शेतात गेल्या 8 दिवसापूर्वी व 27 जून रोजी जबरदस्तीने घुसून पाण्याची टाकी बांधण्याच्या वादावरून जातीवाचक शिवीगाळ करून धमकी दिल्याप्रकरणी कवठेमहांकाळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष संजय उर्फ मारुती महादेव पाटील यांच्या विरोधात भीमराव साठे यांनी ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. जाकापूर या गावात सुमारे 8 दिवसापूर्वी व 27 जून रोजी सायंकाळी तक्रारदार भीमराव साठे यांच्या शेतात जबरदस्तीने सरकारी पाण्याच्या टाकीचे बांधकाम करण्याचं नियोजन केलं होतं. तुम्ही माझ्या शेतात टाकी बांधू नका व साहित्यही घेऊन जाऊ नका असे बोलले असता राष्ट्रवादीचे अध्यक्ष संजय पाटील यांनी साठे यांना जमीन फॉरेस्टची असून यावेळी जातीवादी करून आम्ही टाकी बांधणार आहे असे अध्यक्ष पाटील म्हणाले. 27 जून रोजी सायंकाळी शेतात टाकी बांधण्यासाठी आलेल्या कामगारांना टाकी माझ्या रानात बांधू नका असे साठे सांगत असताना संजय पाटील यांनी तक्रारदार यांना जातीवाचक शिवीगाळ केली असून ती आमच्या ताब्यात आहे म्हणून वादावादी करून शिवीगाळ दमदाटी करून आम्ही तुम्हाला येथे राहू देणार नाही अशी धमकी देऊन सरकारी कामात अडथळा करीत आहात, मी तुमच्यावर पोलीस केस करतो अशी धमकी देऊन निघून गेले. म्हणून कवठेमहांकाळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे तालुकाध्यक्ष संजय पाटील यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.